राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ या शिवारात दरोड्याच्या प्रयत्नात असणाऱ्यांना धारदार शस्त्रासह पकडण्याची कामगिरी लोणी पोलिसांनी केली आहे. लोणी पिंपरी निर्मळ रस्त्यावरील निळवंडे पाटाच्या पुलापुढे रात्रीवेळी पोलिसांनी या कारवाईत बाळू किसन गायकवाड, राहणार गणेशवाडी शिर्डी, अजित विजय कुराडे, राहणार कोराळे व एक अल्पवयीन अशा तिघांना पकडण्यात आले आहे. या दरम्यान दोघेजण रात्रीच्या समयी पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. पकडण्यात आलेल्यांकडून दोन धारदार चाकू, लाकडी दांडा, मिरची पावडर, दोरखंड, मोबाईल व दोन दुचाकी असा एकूण 1,10,000 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. SP Rakesh Ola, Shrirampur upper police अधीक्षक स्वाती भोर, शिर्डी DYSP Sandeep Mitke यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज अठरे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, आशिष चौधरी, पोलीस कर्मचारी जोसेफ साळवी, आसिर सय्यद, मच्छिंद्र इंगळे, रवींद्र माळी, निलेश सातपुते आदींच्या टीमने ही कारवाई केली आहे. क्राईम रिपोर्टर बाबा ढाकणे, अहमदनगर.